नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आज आहे रविवार. तर थोडक्यात सांगते, आपली जी सकाळ असते ना, तर तिच्यावरच आपल्या संपूर्ण दिवसाचा जो कारभार असतो तो अवलंबून असतो. तर कसं, कारण आपली सकाळ सकारात्मक झाली, छान अशी झाली, ताजीतवानी झाली तरच आपला संपूर्ण दिवस हा सुंदर असा व्यतीत होतो आणि सकारात्मक देखील जातो. तर म्हणूनच माझा जास्तीत जास्त प्रयत्न असतो की सकाळची सुरुवात जी असते, झोपेतून आपण उठतो तर ती सुरुवात आपण सहसा सकारात्मकतेने आणि अशी फ्रेश होऊनच करावी. कुठलेही नकारात्मक विचार आपल्या डोक्यात असू नयेत, त्यांना आपण स्वतःच थारा द्यायचा नाही आपल्या आयुष्यामध्ये. आणि अशी सुरुवात जर झाली ना दिवसाची, तर संपूर्ण दिवस खूप फ्रेश असा जातो आणि आपल्याला नवनवीन काहीतरी करायची इच्छा होते आणि आपली व्यस्तता देखील वाढते आपल्या कामामध्ये. तर पाठीमागे पाहू शकता तुम्ही, बाहेर पाऊस खूप पडतो आहे आज. आज म्हणजे दोन तीन दिवस झाले आता इकडे पाऊस अगदी म्हणजे म्हणतात ना पावसाची सुरुवात होत, तर तसा मुसळधार पडतो आहे. आणि माहीत नाही आता गणपतीपर्यंत असाच पडला तर मग गणपतीमध्ये सगळ्या माणसांची थोडीफार हालत होणारच. तर ठीक आहे, ते वातावरण आहे, सृष्टीचे नियम आहेत काही, त्याच्या आड आपण तर येऊ शकत नाही, नाही का. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर आज मी आपल्या <laughs> समोर कॅमेरासमोर बोलते आहे, कारण रोजचे व्हिडिओ हे व्हॉइस ओव्हर असतात आणि जास्तीत जास्त तसेच असतात. पण कधी कधी काही विषय मांडायचे असतील ना, तर मग मी कॅमेरासमोर येऊनच बोलायचा प्रयत्न करते. तर असे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहे तर ते देखील मला नक्की कळवा. कारण काय झालं आहे, बरेच दिवस झाले व्हिडिओंना आपल्या व्ह्यूज वगैरे फार कमी यायला लागलेले आहेत, शंभरपर्यंत पण पोचत नाही आहेत. तर कुठे कुठेतरी मनाला निराशा निर्माण होते की एवढी मेहनत घेतो आपण, एवढं काही प्रयत्न असतात व्हिडिओमध्ये, बरंच काही प्रेरणादायी गोष्टी तुमच्यापर्यंत आणायचा माझा प्रयत्न असतो, तरीसुद्धा कुठे चुकतंय हे माझं मलाच कळत नाही आहे. पण ठीक आहे, व्यासपीठ हे मोठं आहे आणि इथे स्पर्धा तर असणारच, आणि म्हणूनच मी जास्तीत जास्त या गोष्टीसुद्धा पॉझिटिव्ह घ्यायचा प्रयत्न करते. तर मेहनतीला पर्याय तर नाहीच आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझी अपेक्षा आहे की तुम्ही सगळ्यांनी सकारात्मक बाजूनेच या गोष्टीचा विचार करावा आणि कराल देखील. तर आपण सगळे स्वामींचे भक्त आहोत. स्वामींचे भक्त आता संपूर्ण विश्वामध्ये खूप झपाट्याने वाढत चाललेले आहेत. कारण काय, तर स्वामींची सकारात्मक बाजू, त्यांचा सहवास हा सगळ्या लोकांना, सगळ्या भक्तांना अगदी प्रिय वाटायला लागलेला आहे. दुःखी जीवनामध्ये कुठेतरी आपल्या सुखाची फुंकर का घालण्याचं काम जे आहे ना, ते आपले स्वामी महाराज आपल्या आयुष्यात करत असतात. आणि म्हणूनच स्वामी महाराज आपल्याला खूप जवळचे आहेत. त्यांच्याशिवाय आता आपलं जगणं हे जगणं नाही असं वाटतं.
तर असं असताना कुठेतरी त्यांच्याविषयीच नकारात्मक गोष्टी बघायला मिळाल्या, ऐकायला मिळाल्या की मनाला खूप वेदना निर्माण होतात. तर असं काय ऐकलं आहे तर हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपल्या Swami महाराजांची मूर्ती आपल्या सगळ्यांच्या देव्हाऱ्यात असेलच, काहींकडे फ्रेम असतात. आता आमच्याकडे सुरुवातीला फ्रेमच होती, पण नंतर मग मी विचार केला की स्वामींची छान अशी पूजा करायला मिळावी म्हणून आपण मूर्तीची स्थापना देखील आपल्या देव्हाऱ्यामध्ये करायलाच हवी. आणि म्हणूनच दीड वर्षापूर्वी मी आपल्या देव्हाऱ्यामध्ये मूर्तीची स्थापना केली आपल्या स्वामींच्या. आणि तेव्हा मला काही माहीत नव्हतं की मूर्ती कशी असावी काय, फक्त जे माझे एक गुरु आहेत म्हणजे त्यांच्यामुळेच खरं तर मी या स्वामींच्या मार्गामध्ये आलेले आहे. तर त्यांना विसरून तर चालणारच नाही, शक्य नाही आहे. तर ते आहेत श्याम कुंभार सर, जे माझे गुरु आहेत. म्हणजे स्वामींनीच त्यांना आमच्या आयुष्यामध्ये पाठवलं. कदाचित त्यांच्यामुळेच मी हे सगळं आता जो माझा प्रपंच आहे, सगळा जो हा व्याप आहे तो त्यांच्यामुळेच उभा राहिलेला आहे. आणि कधीही तेच मला नेहमी सकारात्मक राहण्याबद्दलच शिकवत असतात, कधीही दुःखी होऊ देत नाही. आणि कुठेही वाटलं ना मला काही तर मी हक्काने त्यांना सांगते. वडिलांसारखे आहेत ते आणि खूप समजून घेतात. तर त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही देव्हाऱ्यातील सगळ्या मूर्त्या घेतलेल्या आणि त्यांची स्थापना करून झालेली. तर मूर्त्या या मुंबईवरून आणलेल्या आम्ही, कारण तुम्हाला माहीतच आहे की पहिले आम्ही मुंबईत राहायचो, इथे सा स्थायिक झालो आणि त्याच्यानंतर वर्षभराने आम्ही मुंबईतून त्या मूर्त्या वगैरे सगळ्या आपल्या देव्हाऱ्यासाठी आणलेल्या आणि त्या स्थापन केलेल्या. तर आपल्या Swami महाराजांची मूर्ती देखील तिथूनच आणलेली होती. तर त्यावेळेस मी बारकाईने कुठला विचार केला नाही, फक्त श्याम सरांना विचारलं, त्यांना फोटो पाठवला आणि ते म्हणाले की योग्य आहे, हीच मूर्ती खूप सुंदर आहे तर घ्या. तर ती मूर्ती आमच्या देव्हाऱ्यामध्ये आम्ही खूप उत्साहाने स्थापन केली. आणि खरं तर आम्ही स्थापन नाही केली तर Swami स्वतः स्थापन झाले त्यांच्या मर्जीने आपल्या देव्हाऱ्यामध्ये. ही खूप मोठी गोष्ट आहे. तर काही महिन्यांपूर्वी ना यूट्यूबवर मला बघायला मिळालं, ऐकायला मिळालं की स्वामींच्या हातामध्ये जर छोट्या गोटीसारखा आकार तुम्हाला दिसत असेल तर ती मूर्ती तुम्ही देव्हाऱ्यामधून काढा, घराच्या बाहेर काढा, कारण त्या मूर्तीमध्ये नकारात्मकता असते आणि ती मूर्ती तुमच्या घरासाठी, तुमच्या आयुष्यासाठी चांगली नाही. पण मला या गोष्टी कुठेतरी म्हणजे म्हणतात ना मूर्खपणाच्या गोष्टी वाटायला लागल्या की तुम्ही नक्की Swami sevak आहात का? जर तुम्ही Swami भक्त असाल तर तुम्ही स्वामींमध्ये असा कमीपणा, असं कमतरता वगैरे कुठल्या गोष्टीची काढणारच नाही, नाही का? स्वतः ते ब्रह्मांड नायक आहेत तर त्यांच्यामध्ये काही कमतरता काढण्याचा हक्क आपल्याला अजिबात नाही आहे. ते नेहमी आपल्यासाठी चांगलंच करतात. जरी परीक्षा आपल्या आयुष्यामध्ये असतील तरी ते आपल्याला साथ देत असतात, खंबीर बनवत असतात, कारण वाईट काहीच होत नाही आपल्या आयुष्यामध्ये.
तर असं सगळं असताना मला ते ऐकून थोडा धक्काच बसला. पण मी माझ्या देवाऱ्यातील मूर्तीचं निरीक्षण केलं आपल्या स्वामींच्या त्याचवेळी, तर कुठेतरी वाटलं की ते व्हिडिओ पाहणं म्हणजे एक सकारात्मक बाजूसुद्धा असू शकते की मी माझ्या स्वामी महाराजांचं निरीक्षण अगदी बारकाईने करावं. तर भक्तीमध्ये तल्लीन होताना कधीकधी आपलं लक्ष आपल्या मूर्त्यांकडे व्यवस्थित जात नाही. तर असंच झालं माझ्या बाबतीमध्ये. मग त्यावेळेस मी निरीक्षण केलं तर त्यावेळेस पाहिलं की आपल्या पण स्वामींच्या हातामध्ये तो छोटासा असा गोटीसारखा भाग आहे. पण नंतर दुसऱ्या क्षणाला स्वामी महाराजांनीच प्रचिती दिली की काय माहीत नाही, त्यांनीच दिली असेल कदाचित. तर मला असं जाणवलं की स्वामींच्या हातामध्ये पृथ्वी आहे. तो छोटा गोल जो गोटीच्या आकाराचा आहे ना, तर ती पृथ्वी आहे, ती सारी सृष्टी आहे, तो सारा निसर्ग आहे, ते सारं ब्रह्मांड आहे जे त्यांनी आपल्या हातामध्ये सामावलेलं आहे. आणि त्या हातामध्ये आपण सगळे आहोत, सुरक्षित आहोत आणि त्यांच्या सहवासात आहोत, त्यांच्या भक्तीमध्ये तल्लीन आहोत आणि ते आहेत सोबत. याची जी अनुभूती आहे ना, तर ते सगळं पाहून मला समजलं, मला ती अनुभूती मिळाली आणि लगेचच मी स्वामींचे आभार मानले की बरं झालं तुम्ही मला तुमची सकारात्मक जी बाजू आहे ती तुम्ही दाखवली. म्हणजे कसं आहे, आपण जे काही पाहतो, जे ऐकतो, जे काही आपल्याला अनुकरण होतात, तर त्याच्यातून आपल्याला असं वाटतं की म्हणजे काहीतरी आपण लगेच नकारात्मक विचार करायला सुरुवात करतो. असं म्हणजे घाबरायला होतं की हे जे सांगतात, हे बोलतात स्वामींबद्दल, ते खरंच त्या मूर्तीबद्दल काही तथ्य आहे का? तर बऱ्याच जणांनी तो प्रयत्न केला देखील असेल, तो विचार केला असेल. तर मला असं वाटतं की जे कोणी हे सगळं ऐकत असतील किंवा काय आपल्या स्वामींच्या मूर्तीबद्दल, तर ते नकारात्मक विचार तुम्ही सगळ्यांनी मनातून काढून टाका. असं काहीही नाही आहे. आपले स्वामी महाराज स्वतः ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या हातामध्ये गोटी असू दे किंवा काहीही असू दे, ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच असणार आहे आणि त्याचा आपण सकारात्मक पद्धतीनेच विचार करायला हवा. तर मी हा विचार केला की ती गोटी म्हणजे आपली स्वतः पृथ्वी आहे, आपली धरती माता आहे आणि त्यामध्ये आपण सगळे त्यांचे बालक राहत आहोत अगदी सुखरूपपणे. आणि म्हणूनच कुठलीही साशंका मनामध्ये असू नये, कारण भक्तीमध्ये श्रद्धा हवी, विश्वास हवा, त्याच्याशिवाय भक्तीला खरा अर्थ प्राप्त होत नाही. ही आपल्या स्वामी महाराजांची शिकवण आहे. म्हणजे त्यांच्याशी एकरूप झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपसुकच समजत जातात. आणि म्हणूनच असं वाटलं की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगाव्या, म्हणजे जे मी काही अनुभव घेते तर ते सगळं काही तुमच्याशी शेअर करावं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये हे विचार मी जे अनुभवलेले आहेत तर ते तुमच्यापर्यंत मांडणं मला आवश्यक वाटलं, कारण आपल्या चॅनलवर सुद्धा आपलं कुटुंबसुद्धा खूप वाढत चाललेलं आहे तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी सकारात्मक बाजूनेच विचार करायला हवा. कुठलीही गोष्ट आपण नकारात्मकतेने घेतली ना आपल्या आयुष्यामध्ये तर नकारात्मक आणि नकारात्मकच विचार आणि सगळं आयुष्यच नकारात्मक घडत जातं. तर म्हणूनच जास्तीत जास्त सकारात्मक राहा. आपल्या आसपासच्या लोकांना, आपल्या सहवासातील लोकांना सकारात्मक करा, आपल्या कुटुंबातील लोकांना सकारात्मक करा आणि ज्या काही नकारात्मक गोष्टी तुम्ही बघता, तुम्ही ऐकता तर त्या जास्तीत जास्त त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. कारण आपल्या आयुष्यामध्ये आपल्यासोबत स्वतः ब्रह्मांड नायक आहेत, तर त्याच्याशिवाय कुठली मोठी गोष्ट असू शकत नाही, नाही का? काही जेन्युइन जे आपले सबस्क्रायबर आहेत, काही भगिनी आहेत, काही बंधू आहेत, तर त्यांच्या कमेंट्स येत असतात, ते पूर्ण व्हिडिओ पाहतात, तर त्यांचे अगदी मनापासून आभार. कारण जास्तीत जास्त प्रेरणादायी व्हिडिओ पसरवणं सगळ्या समाजामध्ये हा माझा उद्देश आहे. आणि खूप म्हणजे असं म्हणतात ना की तुमच्या वेदनादायी आयुष्यामध्ये काहीतरी समाधानाची फुंकर घालण्याचं काम जर माझ्या व्हिडिओमधून होत असेल तर मी ती पोचपावती माझ्या कामाची समजते. जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला बघा आणि संपूर्ण बघा आणि शक्य झाल्यास तुम्ही आपल्या मित्रपरिवारामध्ये, आपल्या संपर्कामध्ये शेअरसुद्धा करू शकता. कारण क त्या गोष्टींमुळे काही असं नकारात्मक तर घडणार नाही आहे, जे काही घडायचं असेल ते सकारात्मकच घडेल. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. काही चुकलं असेल तर स्वामींनी मला माफ करावं आणि जे काही मी चांगलं केलं असेल, जे काही चांगलं बोलत असेल तर त्यासाठी स्वामींनी मला आशीर्वाद द्यावा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.